हॅलो फ्रेंड्स, सुवर्णास ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता झालेली आहे सकाळ आणि आता वाजले सकाळचे 9 आणि मी सुद्धा आज 8 वाजेपर्यंत झोपली होती आणि माझी मुलं तर अजूनही झोपलेच आहेत. त्यामुळे माझी आंघोळ वगैरे सुद्धा झालेली आहे, घर वगैरे सुद्धा सारून झालेलं आहे आणि आता मी करायला घेते आहे पूजा. चला तर मग तुम्हाला सुद्धा दाखवते माझी पूजा. सर्वात आधी मी दिवा लावून घेते. तर हे पहा मित्रांनो, या ठिकाणी माझी पूजा करून झालेली आहे. आणि पहा, आपण पूजा वगैरे केली की आपल्याला एकदम मन प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात सुद्धा सुख शांती धन समृद्धी येते. आणि पहा किती सुंदर वाटत आहे हे लाईटिंग वगैरे लावल्यानंतर. तर आता मी जाते किचनमध्ये. आता मी थोडं नाश्ता वगैरे करून घेणार आहे, थोडा खाऊन घेणार आहे. चला तर मग. तर या ठिकाणी आता मी आलेली आहे किचनमध्ये आणि आता मी नाश्ता करून घेणार आहे. तर आता माझा नाश्ता पहा म्हणजे काय आहे, मी 2 केळं खाऊन घेणार आहे आणि थोडं दूध घेणार आहे शतावरी टाकून. मी या ठिकाणी दूध गरम करून ठेवलेलं होतं. आता हे दूध कपात काढून घेत आहे. हे पहा, या ठिकाणी मी हे शतावरी पावडर घेत असते. जे ही नवी आई वगैरे आहेत त्यांनी सुद्धा हे घ्यायला पाहिजे, म्हणजे आपलं दूधसुद्धा वाढते आणि मुलांना दुधाची कमतरता होत नाही आणि आपले शरीरसुद्धा चांगलं राहते. नवीन आईंसाठी खास करून आहे. यामुळे अशक्तपणा वगैरे सगळं दूर होतो आणि मी सुद्धा हे दुधात टाकून रोज घेत असते. हे चॉकलेट फ्लेवरचं आहे आणि मला चॉकलेट फ्लेवर खूप आवडते, तर मी हेच मागवलेलं आहे. यामध्ये वेगवेगळे फ्लेवरसुद्धा येतात, यामुळे दूधसुद्धा छान लागते प्यायला. यासोबत मी केळंसुद्धा खाऊन घेणार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला. आधी दूध घेणार आहे, नंतर केळी खाणार आहे मी. आता तर भरपूर ऊन पडत आहे आणि घरात सुद्धा खूप गरम लागते. कूलर वगैरे लावलं तर थोडं थंड वाटते, पण तरीही जे उमस म्हणतात ते उमस सुद्धा आमच्या इकडे खूप आहे. माझी मुलं अजूनही झोपतेच आहे. माझा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी त्यांना उठवणार आहे, म्हणजे मग ते दुपारी सुद्धा झोपतात.
हे पहा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, मी बेड वगैरे सर्व आवरून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि या ठिकाणी खाली पहा, काहीच पसारा नाही आहे. खेळणेसुद्धा व्यवस्थित जागेवर आहेत. आणि एकदा का माझी मुलं उठले की मग सर्व ते खेळणे काढतात आणि किचनमधले भांडेसुद्धा काढतात. आणि हे पहा, या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाचं डेकोरेशन केलं होतं, ते डेकोरेशन आम्ही काढून घेतलेलं आहे, बलून्स वगैरे. आणि ते बलून्स पहा खाली ठेवून दिलेले आहेत माझ्या मुलांसाठी खेळायसाठी. इथे सुद्धा आहे आणि बेडरूममध्ये सुद्धा आहे, कारण हवेमुळे कसं होते, ते बलून इकडे तिकडे उडतात. किचनमध्ये सुद्धा सर्व सामान व्यवस्थित आहे. जे भरण्या वगैरे ते पाळतात ते सुद्धा आता सध्या जाग्यावरच आहे पहा. आणि ते उठल्यानंतर हे सर्व जे आहे ते ते खाली पाळतात. आणि माझं किचन पहा, तुम्हाला कधीही स्वच्छ दिसेल आणि त्यावर काहीच मला जास्त सामान वगैरे ठेवलेलं आवडत नाही. मी फक्त स्वयंपाकाच्या वेळेसच तेवढं ठेवत असते, बाकी एकदम स्वच्छ करून ठेवत असते किचन. आणि हे पहा, आमच्या किचनला खिडकीसुद्धा आहे आणि गेटमधून कोणी येते ते दिसते सुद्धा, कोणी येते जाते ते. तर आता तुम्हाला माझी मुलंसुद्धा दाखवते, झोपलेले आहेत ते. आता मी त्यांना उठवणार आहे. तुम्ही पाहिलं असेल माझी मुलं झोपलेच आहे. तुम्ही या ठिकाणी पाहिलं असेल माझी मुलं झोपलेच आहे मच्छरदाणीमध्ये. आणि सकाळी सकाळी कसं साखर झोप असते, त्यांना खूप छान झोप लागते. आणि ते रात्री 12-1 वाजतात झोपायसाठी, म्हणून त्यांना सकाळी खूप झोप लागते. आणि मी सुद्धा त्यांना झोपू देत असते, कारण माझी इकडे कामं होतात मग लवकर लवकर. आता माझी पूजा वगैरे सर्व झालेली आहे, आता फक्त स्वयंपाक राहिलेला आहे. मी त्यांना उठवते वगैरे, त्यांचा नाश्ता वगैरे, त्यांची आंघोळ झाल्यानंतर स्वयंपाकाला करत बसते. चला तर मग तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, या ब्लॉगला मी इथेच थांबवते आणि पुढच्या ब्लॉगमध्ये नक्की भेटूया नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.